नाही नाही पाहुणं, तुम्ही बरं झालं सांगितलं. ती काय माहितीये का, मला म्हणजे आलंच होता डाऊट आलाच होता, पण आता हे विकीच्या आईला काय तिला तिच्या पोरावरच लय विश्वास आहे. काय करायचं सांगा बरं? इकडे शिक्षणासाठी पाठवलं आणि हे असं उद्योग करतोय.
अहो तुम्हाला एवढं कशासाठी बोलवलं इकडं? हा, अहो तुमच्या पोराला जरा नीटनेटकं सांगा समजून सनी. आमच्या सुनबाईला सुद्धा फसवलं होतं, सुनबाईच्या मागं लागला होता, तिला ब्लॅकमेल करत होता. हा, माझ्या पोराचा संसार आहे ना मोडता मोडता वाचला तुमच्या पोरामुळं. हा, एखाद्याचा संसार उद्ध्वस्त. आता लग्न झालंय ना माझ्या सुनाचं. हा नाही, माझ्या पोराचं लग्न झालंय म्हणल्यानंतर सुनाच्या मागं लागतोय, तिला काय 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 बोलतोय. हा, त्या शांताबाईने त्यांचा संसार वाचवला आणि आता माझ्या पोरीच्याच मागं लागलाय. तुमच्या पोरीला तुमच्या पोराला नीट सांगा बघा. नाहीतर हो का आमच्या पद्धतीने आम्ही आहे ना काय करायचं ते करतो. उद्याच्याला म्हणणार का मग पोलीस केस केली ना, असं केलं आणि तसं केलं. हा, मग परत काय आम्ही काय माघार घेणार नाही. आता हो का ही शांताबाई आम्हाला ओळखतात. तुम्ही शांताबाई म्हणले की माझी मैत्रिणीचं पोरगा आहे म्हणून तुम्हाला इथं बोलवलं, नाही तर आम्ही तिकडे येणार होतो. बघा तुमचं पोराचं करिअर नको उद्ध्वस्त व्हायला, त्याच्या आयुष्याची नको वाट राखरांगोळी व्हायला, म्हणून आम्ही चांगलं सांगतोय. तुमच्या पोराला सांगा आमच्या पोरीच्या मागं लागू नको म्हणावं. हा, अहो दुसऱ्या पोरीला सुद्धा फसवते ते, आमच्याच पोरीला काय फसवलं म्हणून हे नवल नाहीये, बाकीच्या पोरींचं आयुष्य उद्ध्वस्त करतोय ते.
अहो बरोबर बोलताय ना तुम्ही. माझ्या पोराला सगळं आरोपी त्याला पिंजऱ्यात उभा केलंय. हा, मला सांगा आता तुमची पुरीचं काहीतरी असेलच की, तिचं काहीतरी तिच्या परमिशन शिवाय माझं पोरगं तिला बोलायला लागलं, हे करायला लागलं का? हा, अहो असं कसं तुम्ही आहे ना, हो का मी म्हणते ना माझं पोरगं चुकलं असेल, पण तुमच्या पोरीला कळायला पाहिजे ना. तुमच्या पोरीनं तर कशाला मग तिने तिचे तिच्या अभ्यासाकडे बघायचं, कशाला एखाद्या पोरासोबत बोलायचंय? हा, आता तुमचं सगळ्यांचं ते ऐकत नाही. तुम्ही म्हणताय की आम्ही सगळ्यांनी सांगितलं तर आमची पोरगी काय ऐका नाही. हा, मग मला सांगा ह्यातमध्ये चूक आमची आहे का? तुमची पोरगी तुम्हाला ऐका ना म्हणल्यानंतर ह्यातमध्ये माझी चूक नाही. हा, आमची कुणाची चूक नाही, माझ्या पोराची चूक नाही.
अगो बया, बघा आता चोराचे उलटे बोबा. हा शांताबाई, तुम्ही तर म्हणलं होतं की तुमची मैत्रीण लय समजूतदार हाय, त्यांचे मिस्टर लय समजूतदार हाय, हे हाय तर. हा, आता आमच्या पुरीला फसवलं, आम्ही सगळं डिटेल मध्ये सांगितलं बाई. आमच्या पुरीला आम्ही समजून सांगतो, तुम्ही तुमच्या पोराला सांगा समजून सनी. हा नाही, तुम्हाला जर आडव्यात घुसायचं असेल तर घुसा, तसं काहीच नाहीये. हा, आमच्या पद्धतीने आम्ही बघतो आमच्या पुरीला आहे ना हो का कसं समजून दोन गोष्टी, तिचं कॉलेज बंद करू, तिचं दुसरीकडे लग्न लावून देऊ. हा, पण अहो हो का आम्ही जरी सुटलं का नाही, आमच्या हातून जर तुमचं पोरगं सुटलं ना तर दुसरी आईबाप चांगले नसते ते. हा, एखाद्या पोरीला फसवलं त्यांनी, हा तर तुमच्या आयुष्यात तुमच्या पोराचं आयुष्य आहे ना, आयुष्य सगळं वाट लागल. हा, अक्षरशः पोलीस केस केली ना तर त्याला चांगला त्याच्या करिअरला ह्याला डाग लागल, नोकरी देणार नाही कोणाला, माहितीये का? आरोपी म्हणून सनी धप्पा लागल. बघा मग बसा. संजनाची आई थांबा थांबा, मी बोलते ना, मी बोलते, थांबा जरा. हा, सांगते ना समजून सनी, असं तुम्ही तुम्ही करून चालत नसतं हो. हं? सांगते ना समजून मी.
अहो शांताबाई काय बोलणार तुम्ही? हा, काय बोलणार? ही तुमची मैत्रीण आहे. हा, मैत्रीण आहे म्हटल्यानंतर त्यांचं पोरगं एवढं वाया गेलंय तर ती त्यांच्या पोराचीच बाजू घेते. म्हणजे आमची पोरगीच नालायक आहे का आणि तुमचं पोरगं लय चांगलं आहे का? अहो माझ्या सुनबाईच्या मागं लागलं होतं, माझ्या सुनबाईला किती त्रास दिला, माझ्या पोरीच्या मागं लागलंय, आता अजून किती किती मुलींच्या मागं लागलंय, त्यांचं आयुष्य बरबाद करायला लागलंय. हा, आणि तुम्ही तुमच्या पोराची चूक मान्य करायचं सोडून त्याच्यावर पांघरून टाकताय तुम्ही, आणि तुम्ही आमच्याच पोरीची चूक मान्य करताय म्हणल्यावर काय हो शांताबाई? हा.
आदितीची आई जरा गप बसती का? हा बोलवलं इकडे पाहुण्याला बोलवलंय, बोलतोय ना मी जरा. हा थांब जरा, बोलू नको, सांगतोय मी त्यांना. लगे तू भांडायला सुटले त्यांच्यासोबत.
बघा घ्या, आता मी भांडायला उठली वे. हा अहो भांडायला तर ते त्या त्या बोलतात ते कशा? हा त्या काय बोलतात ते तुमच्या पुरीची चूक आहे का नाही असं म्हणतात. हा अहो चूक असली तर तुमचं पोरगं बघा ना काय करते, तुम्ही ते त्याच्या पोराला पोराची बाजू घेतात ते आणि मी भांडायला उठली वय. अहो आदित्यची बाबा तुम्ही मला काय बोलताय? हा अहो ते पोरगी आपली संजना किती आपलं ऐकायला लागली का? हा जीवाचं काहीतरी कमी जास्त करायला इथपर्यंत धमकी देते. उद्या जर आपल्या पोरीने काही कमी जास्त केलं आणि ह्यांच्या पोरावर जर केस केली हा तर जन्मठेप भेटेल ह्यांना, हे कळतंय का? पोराला दापायचं सोडून सनी पोराची साईड घेतात म्हणल्यावर कसं हो?
विकीची आई जरा 2 मिनिटं गप बस, आम्ही बोलतोय. हं? काय बोलू नको, थांब जरा. पाहुणं तुम्ही काय टेन्शन घेऊ नका. आणि हे बघा विकीला कसं सरळ करायचं, म्हणजे माझ्या पोराला कसं सरळ करायचं आणि काय करायचं ते करतोय बरोबर. मी कुणाचं ऐकणार नाही. आता आलं होतं माझ्या कानावर आलं होतं, ती नाही का म्हणे शांताबाई तुम्ही नाही का तुमचं ते जावाई आणि तुमचे इवाई, त्यांनी सांगितलं होतं की त्यांनी असे कुठल्या तरी एक दोन मुलीसोबत बघितलं होतं ती आणि त्या मुलीला त्रास देतोय हे पण मला सांगितलं होतं, माझ्या कानावर आलं होतं ही. पण ही हिच्या आईला सांगितलं, विकीच्या आईला सांगितलं तर हिने काय केलं, मी बघते मी बघते करून सण हिने काय विषयच तिथंच टाळला. हा त्याच्यामुळे तुम्ही टेन्शन घेऊ नका. करतो मी माझ्या पोरासोबत काय करायचं ते करतो. तुम्ही अजिबात बिलकुल तुम्ही निश्चित राहा बघा. हं? बघतो काय करायचं ते मी. नाही नाही पाहुणं तुम्ही काय करा, गोडीत त्याला व्यवस्थित समजून सांगा. हा कसं आहे, तुम्ही उगा हाणून मारून त्याचा फायदा नाही हो. लेकरांना आजकाल तरुण पिढीला हाणायचं पण लय अवघड आहे. डोक्यात राग जर घालून घेतला ना तर कुठल्या थराला जातील आणि काय करतील सांगता येणार नाही. हा त्यामुळे तुम्ही फक्त व्यवस्थित समजून सांगा. हा मी त्याला समजून सांगितलं, मी म्हणलं तुझ्या आईवडिलांना भेटवायचं हे करायचं, पण ती कसं आहे टाळाटाळ करत होतं, त्याच्यावरच ओळखलं मी. हा आणि आमची पोरगी अजून लहान आहे, काय त्याच्या लग्न एवढं करायचंच नाही मेन म्हणजे. फक्त मला एवढं काय म्हणायचं की तुमच्या पोराचं आयुष्य उद्ध्वस्त व्हायला नको. कसं आहे ती वाईट रस्त्याला चाललंय, तुम्ही दोन गोष्टी त्याला समजून सांगा वाटलंस.
नाही नाही बरोबर आहे भाऊ, बरोबर बोलत्यात. हा हे रुपये रुपये भाऊजी तुमच्या दोघांना सांगते हो का, विकेला का नाही तुम्ही का नाही हो का चांगला धडा तर शिकवा, नाही तर गोडी सांगा हो का. मी सुद्धा त्याला विकेला लय गोडी सांगितलं, फोनवर बोलली. हा अहो आता ती रिया म्हणणारी हो का ही ह्यांची सुनबाई तिच्या मागं लागला होता. नाही तिच्या मागं लागला म्हणजे काय, त्यांचं लग्नाच्या आधी असेल मित्र मैत्रीण प्रेम हे हो का. आता आजकाल काय आहे हा ही प्रेम प्रेम ह्यांना का नाही उगं ती असं वाटतंय बघा, भावला भावलीचा खेळ हे असं वाटतंय बघा. हा 4 दिवस प्रेम करायचं केलं की दुसऱ्यासोबत बोलायचं, तिसऱ्यासोबत बोलायचं. हा हे काय लेकरांचं चाललंय आणि काय बघा, आपणच घ्यायचं समजून सनी. हा सांगा तुम्ही दोघा दोन गोष्टी रुपये तुला सांगते, तू सांग त्याला व्यवस्थित समजून. हा आणि त्याला म्हणावं शांता काकूला भेटायला ये. हा त्याला माहिती आहे माझं घर हे सगळं माहिती आहे. हं? पण हो का त्याला मी सांगते समजून सनी, नाही तर त्याला म्हणा मला फोन कर. हा त्या दिवशी मला फोन केला आणि हो का मी अक्षरशः मी लय तो त्या विकीविषयी प्लॅन केला होता. अहो काय सांगायचं, ह्यांचा संसार, ह्यांच्या सुनबाईचा संसार. हा ही ह्यांचं पोरग त्या पोरीला नाही म्हणायचं, नांदवायचंच नाही म्हणत होतं. त्यांच्या घरात लहान लेकरू येणार आहे आणि त्या रियाला म्हणायचं मला नांदवायचंच नाही, सोडचिट्टी द्यायची म्हणायचं, तू त्या पोरासोबतच आहे असं म्हणायचं. हा मग मला सांगा बरं, एखाद्याचा संसार त्याला कळतंय का सांगा बरं? हा
आदित्य आला का? आले का संजना, आले का नाही?
हो आई, आली संजना, हातपाय तोंड धुते.
बोलव इकडं, इकडं बोलव. ते विकीच्या आई वडील आलेत म्हणा, इकडं बाहेर ये म्हणाव. हा तुला लग्न करायचंच आहे ना त्या पोरासोबत? लग्न केलं तर त्याच्यासोबतच करल, त्याच्यासोबतच करल. हा कळू दे, त्याचे सांगतील वडील आई आले तिथं. बोलव तिकडे, इकडे बाहेर बोलव.
बरं ठीक आहे, बोलो तुम्ही. हे बघा पाहुणं, निघतो आता आम्ही. हे बघा तुमच्या पुरीला सांगतो आम्ही दोन गोष्टी समजून की बाबा माझं पोरगं मला माहिती आहे बघा, माझं पोरगं का ना व्यवस्थित नाही आहे, त्याला अजिबातच वळण नाही आहे. त्याच्यामुळं काय माहिती आहे, काही लाड आणि इडी होत्यात बघा लेकरं. आणि आपलं मेन म्हणजे आपल्या आईबाबाचं चुकतंय बघा. प्रत्येक गोष्ट आहे ना त्याला आपण बोट जित जब बोट दाखवल ती घ्यायची. मोबाईल पाहिजे मोबाईल घे, हे बूट पाहिजे बूट घे, हे पाहिजे ते पाहिजे, आपण असं लाड करतो हो. हा अहो पाहुणं आपल्याला कधी काय व्यवस्थित भेटत होतं का? शाळेला जायचं म्हणलं तर नीटनेटकं दप्तर वायरीच्या पिशव्या नाही तर इरेच्या पिशव्याने न्यायचो राव आपण दप्तर ही. हा पण ह्यांना सगळं भेटतंय ना, त्याच्यामुळं असं आहे. पाहुणं तुम्ही चिंता कर नका, हा चिंताच कर नका. माझ्या पोराला आहे ना कसं सुधरायचं आता ते मी चांगलं हातात घेतो हे बघा. हा टेन्शन घेऊ नका. नाही नाही बरोबर आहे ना तुमचं, बरोबर आहे. ती आमची पोरगी तशीच झाली, ती काय झालं लग्न करायचं तर त्याच्यासोबतच करायचं अशी म्हणते ती. मी म्हणलं का तू अजून बारीक आहे, तू शाळा शिक, स्वतःचं आयुष्य पहिलं भविष्य बनव. हा लग्न केलं की झालं का सगळंच? हीच कळत नाही ना लेकरांना, काय करायचं.
संजना, ते विकीच्या आई वडील आले ते तर आई म्हणली की तुला बाहेर ये. हं? चल काय म्हणते ते बघू. आणि हे बघ आता सध्या आईला बाबांना ह्यातलं काहीच सांगू नको. हं? ते विकीच्या आई वडील गेले ना नंतर आपण आहे ना व्यवस्थित मी सांगतो. रडू नकोस तू, तिथं काहीच नको, काय म्हणते ते फक्त ऐकून घे. चल बाहेर.
आदित्य दादा मी नाही येणार बाहेर, मी काय करू सांग बरं. मला ते विकीच्या आईवडिलांना पण नाही भेटायचं आणि कुणालाच नाही भेटायचं, मला नाही भेटायचं बघ, मला एकटीला राहू दे आदित्य दादा. तू आताच मला कसं तरी समजून घरी आणलंय ना, मी घरी सुद्धा यायला तयार नव्हती माहितीये का. आणि ती मला त्या विकीच्या आई वडिलांना आणि ते विकीचं नाव सुद्धा नकोय मला घरात माहितीये का, मला खूप त्रास होतोय. मी नाही येते आदित्य दादा, तू सांग ना आईला मी नाही येते म्हणून सनी. मला नाही भेटायचं त्यांना. काय बोलू मी सांग बरं, काय बोलायचंय माझ्याशी, काय बोलायचंय त्यांना?
हे बघ संजना, मला माहीत आहे की तुला विकीचा त्रास होतोय, विकीने धोका दिला म्हणून सने तुला आहे ना हे सगळं सोपं नाही, कठीण जातंय सगळं. पण तू ऐक ना आता, ते काय आईबाप काय तुला काय आता हे बघ कशाला बोलवलंय काय बोलायचं मला माहीत नाही, आईने बोलवलंय आणि ते आता चालले ते, हं? ते लगेच निघाले ते. फक्त हे बघ काय बोलते ते ऐक तू, हं? आणि काय सुद्धा सांगू नको काय. हे बघ तू जर म्हणले का नाही, ती जर तुला काय बोलले का नाही की बाबा तू त्याच्यावर प्रेम करते का, तुला लग्न करायचंय का, हां डायरेक्ट नाही म्हणायचं मला लग्न बिग्न काय करायचं नाही काय नाही, माझं माझं करिअर करायचंय आणि मला माझ्या माझ्या ह्याच्याकडे लक्ष द्यायचं म्हणायचं, हां अभ्यासाकडे लक्ष द्यायचं एवढंच मग. हां मला नाही वाटत आहे बघ ती बाबांनी आहे ना, हे बघ तुझं डोळं उघडण्यासाठी बाबांना आहे ना त्यांनी बोलवलं इथं, त्या शांता काकूने बोलवले. आणि शांता काकूला माहिती आहे ती विकी कसा आहे ती. आणि मला शांता काकू म्हणले होते की ती बाबा म्हणणारे जी विकीचे बाबा आहेत ना त्या विकीचं वागणं सुद्धा त्या बाबांना त्यांच्या बाबांना पटत नाहीये, कारण त्या बाबांना माहिती आहे आपलं पोरगं काय लायकीचं आहे म्हणून. फक्त ती विकीचं साथ द्यायला तिची आई फक्त बघ, त्याच्यामुळे ते बाबा तुला सांगणार ना, ते विकीचे बाबा सांगतील पोरगं कसं आहे कसं नाही. तसं तुला सांगायची काही गरजच नाही. तुझी ती कशी ती पट्टी आहे ना, ती विकीचा चेहरा सगळा तुझ्या समोर आलाच आहे. पण बघ ना, अजून अजून कन्फर्म कर ना तिचे बाबा काय म्हणतात काय नाही. हां चल 5 मिनटं बाहेर चल, बघू काय होतंय ते. चल बाहेर.
आदित्य दादा, तू कसं काय असं म्हणू शकतोय की ते आईबाप असं विचारल्यानंतर लग्नाचं? मला तर एवढं त्यांच्याशी बोलायचं पण नाही माहितीये का. विकीसोबत लग्न, अरे लय स्वप्न बघितलं तर आदित्य दादा. तुला बोलले, रिया वहिनीला बोलले, मला रिया वहिनीची पण माफी मागायची, पण मला त्यांच्यासमोर आहे ना, रिया वहिनीसमोर मी जाऊच नाही शकत माहितीये का. आईबाबांसमोर सुद्धा मी काय त्यांना सांगू हे कळणार नाही माहितीये का. मी त्यासाठी तर घरी येत नव्हते, पण तू समजून सांगितलं, मला पटलं म्हणून मी आली माहितीये का. मला आता कुणाला कुणाला दुःख द्यायचं नाही काय नाही बघ आदित्य दादा. काय बोलू मी माहितीये का, लग्नाचं त्या विकीसोबत ते विकी मला फसवलंय ना, मी विसरूच नाही शकत. त्याच्या एका मुलासाठी मी काय करायला निघाली होती, काय करायला निघाली होती मलाच कसं कळलं नाही. कुठून बुद्धी सुचली माझी, काय बुद्धी भ्रष्ट झालती का काय, मलाच काय कळलं नाही आदित्य दादा माहितीये का. तुम्ही सगळ्यांनी मिळून मला वाचवलं, ह्यातून बाहेर काढलं माहितीये का.
हे बघ संजना, तुला नाही ना आता आईबापाला ही सगळ्यांना कुणालाच दुखवायचं नाही आहे ना तुला, हेच म्हणते ना. मग चल ना बाहेर, काय म्हणते ते बघ. आईने बोलवलंय, आई म्हणली संजनाला बाहेर बोलव. आईंना बाबांना शांता काकूला माहीत नाहीये की विकीचं खरं रूप तुझ्या समोर आलंय म्हणून सनी. हां, आणि तुला जर सांगायचं तर सांगतो. त्याच्यात विकीच्या आईबापासमोर मित्र म्हणते ना, आपलं मित्र म्हणतोय तू सांगच, ते सगळं सांग. विकीने तुला कसं फसवलं काय ते सगळं सांग.
ठीक आहे आदित्य दादा, मी तर कशाला सगळ्यापासून लपून ठेवू. त्यांच्या आईवडिलांना पण सांगते, तुमचं पोरगं आहे ना काय लायकीचं आहे, किती मुलीसोबत बोलतंय, कॉलेजमध्ये एका मुलीसोबत बोलत होतं, माझ्यासोबत बोलत होतं, रिया वहिनीसोबत, सगळ्यांना सगळ्यांना फसवतंय. मी सांगते चल, मी नाही घाबरणार आता, मी घाबरणार नाही आणि तुम्हाला कुणाला दुखवणार नाही आता मी. चल बाहेर येते मी, चल.
आता कशी बोलली बरं? हां, असं वाघिणीसारखं जगायचं, रडत बसायचं नाही मुळू मुळू मुळू, काय स्ट्रॉंग व्हायचं एकदम, कळलं ना तुला? हां हां, गेल्या गेल्या आधी तू काय सुद्धा बोलू नको, आधी ती काय म्हणते ते बघ. मोठी माणसं काय बोलतात काय नाही हे बघ, आणि मग नंतर तू तुला कसं फसवलं आणि कुणासोबत ती पोरग अजून किती जणाला फसवतं हे बोल मग. ऐकून घे आधी. चल बरं आता.
अगो बया, आणि विकी ह्या पोरीच्या मागे लागला होता. आणि काय गोड आहे पिवळ्या केसाची. काय हे संजना, हा अगं आई वडिलांचं ऐकायचं जरा, एवढं तर कशाला ग. आता तुझ्या आई वडील बघ बरं किती, तुझी आई तर किती माझ्या पोरावर आरोप करते. हा सांगायचं तुझ्या आईला वडिलांना तुझ्या भावाला सांगायचं जरा की बाबा मी पण प्रेम करते, तर मग आता हे बघ बरं माझ्याच पोरावर सगळे आरोप करायला लागले. मी मान्य करते का माझं पोरगं चुकलं असेल, पण तुझं त्याच्यावर प्रेम असेलच ना. हा तू त्याला थोडासा काहीतरी इशारा केला असेल, हे केलं असेल, म्हणूनच माझं पोरगं तुझ्या मागं लागलं ना. हा
हो काकू, बरोबर आहे तुमचं. मी एवढे दिवस माझ्या आईवडील सांगत होते तर मी ऐकलं नाही आहे, तर आता नक्कीच ऐकल. हं? ते सांगतात ना की कुठल्या मुलावर प्रेम नाही करायचं, आंधळा विश्वास नाही ठेवायचा. माझी वहिनी सांगत होती, आदित्य दादा, आईवडील सगळे सांगत होते, पण मी काय खरं प्रेम केलं आणि काय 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 मुलं फसवणारे असतात ना, त्यांना खरं मुलीचं प्रेमच कळत नाही, त्यांना फक्त फसवा फसवीचंच काम येतं ना. त्यामुळं आता नक्की ऐकल मी काकू माझ्या आईवडिलांचं, माझ्या भावाचं, भावाचं, सगळ्यांचं ऐकल मी आता.
होय, पण माझं पोरगं फसवणार नाही आहे बरं का. ती जीव लावलं तर लय लावतं बघ. पण आता काय, आता तुझ्या आईचा वगैरे गैरसमज झाला हे असेल, तसं माझ्या पोराचं काय लग्न नाही करायचं एवढ्यात, कारण माझ्या पोराला अजून लय मोठं व्हायचंय अजून, त्याच्या मस्त मागं पुरी ही लागतात बरं का. काय एवढ्यात काय लग्न करायचंच नाही माझ्या पोराचं मेन म्हणजे.
हा संजना बाळा, आमच्या पोराचं एवढ्या लवकर लग्न करायचंच नाही, कारण आमच्या पोराचं लग्न होणारच नाही बघ. हं? आमचं पोरगं आमच्या पोटाला असं आलंय ना की ती अक्षरशः का नाही ती लग्न त्याच्यासोबत कुठलीच मुलगी लग्न करू शकणार नाही, कारण त्याची लायकीच नाही कुठल्या मुलीसोबत लग्न करायची बघ. हा, आता ती इथून गेल्यानंतर बापाचा मार खाईल, बापाला आता ती मी बरोबर माझ्या पोराला सरळ करतो बघ. हा संजना बाळा, आईवडिलांचं ऐक. हं? माझं पोरगं आहे तरी पण मी त्याच्या विरोधात बोलतोय, कारण ती वाईट रस्त्याला चाललंय आणि एखाद्या लेकराचं मला आयुष्य उद्ध्वस्त करायचं नाही. हं? डोळं उघड तू संजना, डोळं उघड. हा, माझ्या पोराच्या आयुष्यातून तू खरंच निघून जा, कारण तुझं आयुष्य खराब होईल रे बाळा, म्हणून म्हणतोय मी.
अहो भाऊ रुपे, अगं मी सांगते ना, त्याला समजून सांगा भाऊ, त्याला हाणून मारून काय होणार नाही, त्याला समजून सांगा चांगलं. हा, हो का, हाणून मारून सनी उद्या जर त्याने काय कमी जास्त केलं तर काय करणार तुम्ही तरी? हा, त्याला दोन गोष्टी समजून सांगा. वाटलंच काय करा माहितीये का तुम्ही, अजून का नाही एखाद्या दिवशी माझ्या घरी या तुम्ही. हा, मुक्कामीचे वाटलं सांगू आपण त्याला दोन गोष्टी समजून सांगू. हा, त्याला म्हणायचं बाबा तुझ्या बहिणीसोबत जर असं कोणी केलं, हा तुझ्या बहिणीला कोणी फसवलं तर तुला कसं वाटेल म्हणायचं. हा, अरे पोरी म्हणजे काय म्हणायचं, केर कचरा आहे का काय म्हणायचं. हा, एखाद्याच्या भावनेशी असं नाही खेळावा ही मी सांगते समजून, तुम्ही सांगा. हाणून मारून काय होत असतं भाऊ, सांगा बरं.
अगं शांताबाई, माझ्या पोराला मारायला सगळे टपल्यात आहे. आणि माझं पोरगं सगळ्या दुनियाला वाईटच वाटतं का वाटतं कुणा असतो, कुणाचं घोडं मारलंय माझ्या पोराने? हा, पोरींसोबतच बोलतं, मैत्रिणीसोबतच बोलतं. मग मी म्हणते माझं पोरगं एवढं वाईट आहे तर पोरींनी तर कशाला बोलायचं माझ्या पोरासोबत? हा, त्यांना माझं पोरगं आवडत असेल ना म्हणूनच माझ्या पोरासोबत बोलतात ते. हा, मग त्यांना जर एवढं ही होत असेल माझं पोरगं फसवा फशीचं काम करतं तर बोलू नाही ना पोरींनी सुद्धा. हा
हाय का रुपये, आता तू का नाही असं हीच बोलते बाई, आडवच बोलते बाई रुपये तू. हा, अगं गोड मारलं नाही काय नाही, पण तुझं पोरगं मी तुला काय म्हणते, तू त्याची एवढी साईड नको घेऊ ग. मला माहित आहे की आता शेवटी तुझं पोटचं लेकरू आहे, माया येणारच, पण आपलं पोटचं जर लेकरू बाबा वाईट रस्त्याला चाललं असेल तर त्याला थोडंसं आपण दापावं लागतं, वरडावं लागतं. हा.
नाही नाही शांताबाई, आमच्यात सवय वर्ग बिघडलेलं असलं तरी अजून त्याला कसं बिघडवायचं आणि त्याच्या चुकीवर कसं पांघरून टाकायचं हेच सवय बघा, बाकी काय नाही. संजना बाळा, सुधरून राहा, विकीच्या नादी लागू नको. मी त्याचा बाप आहे तरी तुझी बाजू घेतोय, कारण ती चुकीचा वागतोय ना म्हणून ती चुकीचा माझं जरी पोरग असलं तर मी चुकीची साईड घेणार नाही, खऱ्याचा साईड घेणार माणूस आहे मी.
काय बाया, काय बाय आगाव आहे. हां, पोरगं एवढं जणाला फसवतंय तरी पण त्याची साईड घेते. आई दिसते असली झापी, पोरगं तिच्यावरच गेलेलं दिसतंय. शांताबाई येते मग. हं? अगं काय अगं शांताबाई, मला वाटलं आमच्या इथंच जरा पोराची तारीफ ही होती काय कसं वाटलं, पण माझ्या पोराने काय गं एवढा गुन्हा केला? हां, पोरींनी नसतं एवढं मागं लागायचं, पोरींनी विचार करायचा ना पोरगं कसं आहे कसं नाही. तुम्हाला जर चांगलं नसेल वाटलं तर नाही लागायचं ना पोरींनी मागं. तुम्ही आता सगळ्यांनीच म्हणताय लय पोरींना फसवता, लय पोरींना फसवतो माझं पोरगं. हं? माझं पोरगं देखना दिवा हा हिरो आहे म्हणून तर त्याच्या मागं पोरीची लाईन लागते म्हणावं लागेल मग. पण पोरींनी कशाला लाईन लावून द्यायचं? करायचं त्यांचं भविष्य सुधरवायचं, करिअर करायचं.
भास्कर, विकीची आई भास्कर, लोकांच्या घरी तमाशा करू नको, नाही तर हात माझा आहे ना हात उचलेल बघ. चल तनयाच्या घरी जायचंय अजून.
येते शांताबाई, येते मी, येते हो पाहुणं, येते चला.
पाहुणं माफ करा बरं का, ती आमची मंडळी जरा थोडीशी लईच पोरावर लईच जीव तिचा आहे, पण तिला हे कळत नाही की पोरगं कुठल्या रस्त्याने चाललंय आणि काय बोलावं ना आपण पाहुणा वेळेस इथं गेल्यानंतर कसं बोलावं हेच तिला भान राहत नाही. तर त्याबद्दल मी माफी मागतो. आणि संजना बाळा टेन्शन घेऊ नको आता तू. आई वडिलांचं ऐक, आणि मी स्वतः सांगतोय मी विकीचा बाप आहे. पोरगं माझं बरोबर नाही आहे तुझ्यासाठी.
हो काका, ते आलंय माझ्या लक्षात, पण जरा थोडं उशीरच झाला मला. काय हरकत नाही काका, मी तुम्ही बोललेलं लक्षात ठेवन.
येतो शांताबाई, येतो पाहुणं. हो पाहुणं या या.
आणि भाऊ हे का काय टेन्शन घेऊ नका, हाणणं मारणं काही करू नका. हं? रुपेला दोन गोष्ट सांगा समजून, फोनवर बोलायलाच मी तसं मग. हं? भांडणं करू नका.
हो हो चालेल चालेल, नाही करत भांडणं, येतो.
संजय ना ऐकलं ना, ते विकीचे बाबा होते, काय म्हणलं ऐकलं ना? हं? त्यांना सुद्धा माहित आहे पोरगं चांगल्या रस्त्याने चाललेलं नाहीये म्हणून. हं? मग आता हे बघ, मी सगळं एवढं समजून सांगते. हा, तुझा आदित्य दादा सांगतोय, आई वडील सांगते तुला. हा, मग आता ती रिया वहिनी सांगते तिला, त्या रिया वहिनीला माहित आहे तिच्या कॉलेजमध्ये ती शिकत होता, तिला अनुभव आहे. मग आता सांग बरं, आता तू एवढी जण सगळी सांगतात आणि तुला खोटं वाटतंय? हा, तू म्हणते की मी लग्न केलं तर त्यासोबतच करील, त्यासोबतच करील, असं काय असतं का सांग बरं? तुझं शिक्षण कर, स्वतःच्या पायावर उभा राहा बाई तू. हा, आई वडिलांचं थोडंसं ऐकत जा. हो शांत काकू, मला सगळंच कळालंय, कारण विकी कुठल्या मुलीसोबत बोलत होता हे सगळं कळालंय मला, त्याच्यामुळं मी त्याचा विषय कट केलाय काकू. काय खरंच सांगते ना का उग मी इथे म्हणून सगळं सांगते आणि परत अजून मग आईवडिलांना सांगणार, तुझ्या भावाला भाऊजाला म्हणणार लग्न केलं तर मी त्या पोरासोबतच करणार, नाहीतर जीव देणार. हा, खरं सांग, खरं खरं बोलते तू? नाही नाही काकू, असं काहीच नाही. शांत काकू चला आपण मस्त स्वयंपाक बनवू आणि मस्त जेवण करू, आणि जेवण झाल्यानंतर मी सांगते तुम्हाला की विकीने मला कसं फसवलं. आणि चांगली गोष्ट झाली की मला आहे ना लग्न झाल्यावर नाही कळालं, आधीच कळालं. हां, बरं झालं वेळ होता म्हणून तवरच कळालं मला. चला घरात चला काकू, मी सांगते तुम्हाला जे काय ते. मला फक्त आदित्य दादाला माहीत आहे, कोणालाच माहीत नाही.
होय का? हा, बरं बरं ठीक आहे, चल मग आता जेवण हे आता माझं तर झालंय बरं का, पण तू म्हणते तर चल मग आता तुझ्यासोबत जरा थोडं अजून 5-10 मिनिटं बोलते आणि जाते मग, मला निघायला लागेल मग. हं? नात बारीक आहे माझी, तिथं एकटीच आहे की ती आता 2-4 तास झाले इथंच आहे मी. हो काकू, तुम्ही माझ्यासाठी एवढं केलं, माझ्या भावाचा संसार वाचवला तुम्ही, खरंच काकू तुम्ही खूप ग्रेट आहे. चला चला काकू, माझ्यासाठी फक्त तुम्ही अर्धा तास वेळ द्या मला. बरं बरं, अर्धा तास काय, तुझ्यासाठी अजून 1 तास वेळ घे की. हं? आली कुणासाठी, तुझ्यासाठी तर आली मी. हं? चल.